नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या व्हिडिओमध्ये. मित्रांनो, एक जून एकोणीसशे अठ्ठेचाळीस रोजी बॉम्बे स्टेट रोड ट्रान्सपोर्ट कॉर्पोरेशनची स्थापना झाली आणि पुढेच याचं नाव बदलून Maharashtra state road transport corporation, ज्यालाच की आपण महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळ या नावाने ओळखतो. तर मित्रांनो, आपल्या एस टी महामंडळामध्ये विविध पदांसाठीची भरती निघालेली आहे. तर कोण कोण अप्लाय करू शकतं, सिलेक्शन प्रोसेस कशी होईल, जागा किती आहेत आणि कोणत्या कोणत्या पोस्टला किती जागा आहेत, तर याच्याबद्दलची डिटेलमध्ये माहिती घेतोय. त्यासाठी मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. मित्रांनो, या भरतीची ऑफिशियल पी डी एफ तुम्ही स्क्रीनवरती पाहू शकता. यामध्ये आपल्या धुळे विभागामध्ये, आपल्या जवळच असणाऱ्या धुळे विभागामध्ये या ठिकाणी विविध पदांसाठीच्या जागा आहेत. तर जागा पाहूया मित्रांनो. या ठिकाणी एप्रिल दोन हजार चोवीसमध्ये ही भरती निघालेली आहे. ॲडव्हर्टाइजमेंटच्या अंतर्गत जागा आहेत या. बेसिकली शिकाऊ उमेदवारांसाठी या संपूर्ण जागा आहेत. आणि यामध्ये जर आपण पाहिलं तर कार्यशाळेकडील व्यवसाय, यामध्ये मित्रांनो ज्यांचा I T I आणि दहावी पास आहेत विद्यार्थी, असे विद्यार्थी अप्लाय करू शकतात. तर संबंधित जागा पाहूया. यामध्ये इंजिन कारागीर, ज्यालाच की आपण मोटार मेकॅनिक पण म्हणतो, ओके, त्यासाठी मित्रांनो पासष्ट जागा आहेत. या ठिकाणी दहावी आणि I T I motor mechanical कोर्सवर तुम्ही उत-, उत्तीर्ण असणं आवश्यक आहे. त्यानंतर असणार आहे इंधन कारागीर, ज्यालाच की डिझेल मेकॅनिक म्हणतो, चौसष्ट जागा आहेत. I T I झाला पाहिजे तुमचा डिझेल मेकॅनिक कोर्समध्ये. त्यानंतर पत्रे कारागीर, ज्यालाच की आपण मोटर व्हेकल बॉडी फिटर म्हणतो, या मेट-, यामध्ये तुमचं शीट मेटल कोर्स तुमचा पूर्ण असणं आवश्यक आहे. I T आयमध्ये अठ्ठावीस जागा आहेत. त्यानंतर सांधता, ज्यालाच की वेल्डर म्हणतो, पंधरा जागा आहेत. वेल्डिंगचा कोर्स पाहिजे तुमच्याकडं. त्यानंतर इलेक्ट्रिशियन वीजतंत्री ऐंशी जागा आहेत. ऑटोमोबाईल इलेक्ट्रॉनिकचा कोर्स तुम्ही जर केला असेल तर नक्कीच अप्लाय करू शकता I T आयच्या अंतर्गत. ओके, त्यानंतर कातारी टर्नर, ज्यांचं I T I Turner झाले असे विद्यार्थी अप्लाय करू शकतात. आणि त्यानंतरचा व्यवसाय आहे तो असणार आहे अभियांत्रिकी व्यवसाय. तर मित्रांनो यामध्ये जर पाहिलं तर दोन जागा आहेत ज्यांचं इंजिनिअरिंग झालंय मेकॅनिकलमध्ये, ऑटोमोबाईलमध्ये, असे विद्यार्थी या ठिकाणी अप्लाय करू शकतात. अ, सोळा ते तेवीस वर्षाचं एज लिमिट या ठिकाणी आहे. ओबीसी वाल्यांसाठी, एस सी एस टी वाल्यांसाठी पाच वर्षाची सूट या ठिकाणी मिळेल. तर मित्रांनो या ठिकाणी जर आपण पाहिलं तर मागासवर्गीयांना पण या ठिकाणी प्राधान्य आहे मित्रांनो. ओके, तर तुम्ही या ठिकाणी जागा, अ, डिटेल्समध्ये यांनी काही टिप्स दिलेल्या आहेत, नोट्स दिलेले आहेत, ते वाचू शकता. परंतु याच्यातील सगळ्यात महत्त्वाचे जे दोन पॉईंट्स आहेत ते आता आपण पाहूया. मित्रांनो या ठिकाणी जर तुम्हाला अप्लाय करायचं असेल तर खुल्या प्रवर्गासाठी पाचशे रुपये फी असणार आहे आणि मागासवर्गीयांसाठी अडीचशे रुपये फी या ठिकाणी आहे. तर ही फी तुम्हाला डिमांड ड्राफ्टद्वारे भरायची आहे. अ, जो तुम्हाला विभागीय कार्यालय आहे महामंडळाचं, एस टी महामंडळाचं धुळे, या ठिकाणी तुम्हाला जाऊन एक फॉर्म घ्यायचा आहे. ओके, तो फॉर्म तुम्हाला हाताने भरायचा आणि तो फॉर्म तुमच्याकडं जे काही डॉक्युमेंट्स आहेत त्या डॉक्युमेंट्ससोबत तुम्हाला त्या ठिकाणी सबमिट करायचा आहे. ओके, तर तुमच्याकडं एस बी आयचं बँक अकाउंट असणं आवश्यक आहे. हा एक पॉईंट त्यांनी या ठिकाणी दिलेला आहे. त्यानंतर खाली येऊया, खाली आल्यानंतर बाकीचे पॉईंट्स पाहूया. याच्यामध्ये मित्रांनो अर्ज तुम्हाला मिळतील, आता चालू झालेला अर्ज बेसिकली सहा जूनपर्यंत तुम्हाला अर्ज कार्यालयातून मिळतील आणि तुम्ही ते अर्ज भरून सहा जून दुपारी दोन वाजेपर्यंत या ठिकाणी भरायचं आहे. दुपारी दोन नाही, संध्याकाळी I think पाच वाजेपर्यंत तुम्ही या ठिकाणी फॉर्म भरू शकता. ओके, अर्ज तुमचा स्वीकारला जाईल आणि त्यानंतर तुमच्या अर्जाचा विचार केला जाईल. ओके, त्यानंतर जर अर्ज आले तर सहा म्हणजे पाच नंतर अर्ज तुम्ही करू शकत नाही, because तुम्हाला फिजिकली जाऊन त्या ठिकाणी अर्ज द्यायचा आहे. आणि मित्रांनो, या ठिकाणी तुमचं सिलेक्शन होईल, डिपेंड्स अपॉन तुमच्या जे काही ते एंट्रन्स वगैरे घेतील त्याच्यावरती डिपेंड्स आहे. पण बाकी तुम्ही हंड्रेड पर्सेंट देऊ शकता, कारण की महाराष्ट्रामध्ये जागा आहेत आणि नक्कीच तुम्हाला एस टी महामंडळामध्ये शिकायची खूप चांगली संधी मिळेल. काही डाऊट असतील तर नक्कीच आपल्या कमेंट बॉक्समध्ये विचारा. चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.